कुठून आहात आपण? मराठी लाईव्हला लाईक नमस्कार सर्वांना, माझ्या सर्वांचं स्वागत आहे. हाय, स्वागत आहे तुमचं Bhagyashree journey. मराठीमध्ये कमेंट करा. आपलं मराठी चॅनल क्या? टीचर हाय, नमस्कार. हॅलो ताई, अनिल दादा स्वागत आहे तुमचं. आरती ताई स्वागत आहे तुमचं. हॅलो जी, आपको भी हॅलो जी. कुठे चाललंय? मी सोलापूरला चालले. सोलापूरला चालले मुलाच्या ऑफिसवर. गुलबर्गा, हा मुलगा गुलबर्गेला राहतो ना सध्या, आणि मी पण त्याच्याबरोबरच आहे दीपावलीपासून. लाईक डन, धन्यवाद. आरती ताई लाईक डन करा पटापट. लय फिरता बाबा, कुठं फिरते हो? घराच्या बाहेर तरी निघता का? अच्छा, थोडं मुलाचं ऑफिसमध्ये फक्त चक्कर टाकून यायची होती. सोलापूर, हा सोलापूरला पण ऑफिस आहे त्याचं, तिथं फक्त चक्कर टाकून यायची होती. मग म्हटलं जातात का मम्मी पप्पा? म्हटलं जातो. लाईक डन. हा टीचर, आज एकदम लुक वाटतोय की नाही टीचर सांगा, कसं वाटत? जरा लांबून दाखवलं असतं पण ट्रेन मध्ये.
मैं अभी तक कभी बोली नहीं।
माझे विद्यार्थी दाखवते, एकदम चुप बसायचा.
भैया जाते ना जाने जो बोलते हैं 250, 300,
पाहिले का माझे विद्यार्थी?
वैसे भी जिद नहीं करती कि मेरे को ये दिलाओ,
गुलबर्गला शंकर म्हेत्रे सरांचा खूप मोठे हॉटेल आहे.
एक लड़का था ना, वो
बारकेच आहेत. वा, असं नाही, म्हणजे गुलबर्ग्याला शंकर म्हेत्रे आपले युट्यूबर आहेत बिना दाढी.
फोन చేసిండ్రు, వీడియో కాల్.
చూడొద్దు, చూడరాదు. వీడియో కాల్ చేసిండు.
दुधानी गाव. हा, जाताना लागते दुधानी गाव.
నీకు ఇంటికి పోయినాక ఫోన్ ఇప్పిస్తా ఇషన్ మామ.
इथून जाताना पण लागतं दुधानी. पण ही ट्रेन कुठंच नाही थांबली अजून. हसो हसो, प्यार से हसो. हा, किती वेळची वाट बघितली माहितीये का मी? लाईव्ह बंद केलं, परत चालू केलं. झाला का चहा पाणी सर्वांचा? अनिल दादा, आरती ताई. आमचं गाव आहे लातूरच्या तिकडे, लातूरच्या पुढं, म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये माहेर येतं आणि उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये सासर येतं. पण आम्ही पहिल्यापासून म्हणजे आमचे सासरे जवानीपासून ते इकडंच राहतात पुण्याला. आता मुलं इकडं ऑफिस टाकलं, त्याच्यामुळे इकडं आलो. जाणार होते एक महिनाभरात, ह्या महिनाभरात जाऊ आम्ही परत पुण्याला, कारण इकडे सगळं सेटल झाले आता त्याचं. अच्छा, आज ढापण्या दिसताय चष्मा. तुम्हाला माहिती आहे, माझ्या मुलीला चौथीपासून चष्मा होता आणि तिला तिचा एक म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा तिला ढापणे म्हणायचा. तिला असला राग यायचा, पण तो कुठेही गेला अजून बी तिला कधी कधी, म्हणजे तिने आता डोळ्याचं ऑपरेशन केलेलं आहे आणि ते लेन्स टाकले तिने, चष्मा नाही घालत आता लेन्स, तरी पण ती कधी कधी ढापण्या म्हणते तिला. काय करायचे आहे? चहा करायचा आहे का? मानावर याने कुलूप लावले, दूध साखर चपाती. ले सासूरवास हो ना बाई, खरंच का? बघा अनिल दादा, स्वयंपाकघराला कडी कुलूप लावले म्हणे का? चहा आणि साखर आणि चहा पत्तीला कुलूप लावले. लय चहा पित असताल मग देवा. बघा की किती खरं बोलतायत त्या. पूर्वीच्या काळात होत ना ताई. तुम्हाला आरती ताई एक एक किस्सा सांगत्या. म्हणजे गावी आमच्या भावकीतले एक चुलत सासरे असे सासू होता आणि आमच्या बरोबरच त्यांचं पण लग्न झालेलं होतं. ते बिचारीला माहिती आहे का, स्वयंपाक झाला की जर शेतात जर चालली तर रविवारचं कसं म्हणजे घरचं म्हणजे त्यांचं सारवायचं घर होतं, ते सारवायचं वगैरे त्यासाठी तिला घरी ठेवायचं ना. तर ते काय करायचे, जेवण झालं की मग त्या जायच्या ना, स्वयंपाकघराला चक्क त्या कडी लावून जायच्या, म्हणजे लॉक लावून जायच्या माहिती आहे का. आणि आम्ही पुण्याहून आलेलो असायचं ना, लय वाईट वाटायचं ते.
तारक मेहता का उल्टा चश्मा नहीं, सीधा चश्मा है, देखो ये उल्टा हो गया. अनिल दादा, नाही नाही ओळखलं मला. अनिल दादा, ओळखा बरं कोण आहे ते. मला टीचर कोण कोण म्हणतं सांगा. कॉपीराईट येईल का?
ते
बाहेरचं गाणं ऐकू येते. हा.
चल. अरे.
आता कसं म्हणू त्यांना आता?
बर्तन
नेमकं इथंच लावून बसलंय ते बरं. भरपूर वेळ आलं का? मी पण लक्ष नाही केलं. कसं म्हणू त्यांना तरी आता? आलं तर आलं, डिलीट मारून टाकत लाईव्ह. आरती ताई नाईट लाईव्ह.
गाडी चालेल.
अनिल दादा, ओळखा हे कोण आहेत ते आरती ताई. थांबा, मी बोलते त्यांना काय बोलते ते. तुमचा थोडा आवाज कमी करायचा, माझ्या ह्याच्यात आवाज येतो. केला आवाज. धन्यवाद. Thank केला बंद. अनिल दादा, ओळखलं का? छुपा रुस्तम आहेत त्या. बोला पटकन, ओळखा त्यांना. पण एकदाच लिहा आणि वाटलं तर मी डिलीट मारून टाकते त्यांची तुमची कमेंट. तुम्ही बोला की हो अनिल दादा, कोण आहे ते? त्या नाहीत सांगणार. तुम्ही सांगा पटकन, मी कमेंट लगेच डिलीट मारून टाकते. तर नाही येत ऐकायला, त्यांनी बंद केलं गाणं. आरती ताई गेले का? बोला पटापट. पटापट बोला. गेले काय? आरती ताई गेल्या?
पप्पा इधर सर किल बांध पप्पा बड़ा है यार पप्पा नंबर
चला, माझ्याकडे किती टाइम आहे माहिती आहे का? अर्धा तास आहे अजून टायमिंग.
खुश
अर्धा तास ठेवते लाईव्ह.
तो पप्पा मला कोल्ड ఏంట?
अनिल दादा, तुम्ही पण गेले का? ना माझ्या जाऊ द्या, नंतर कधी सांगेल मी. बघा, त्यांना खूप त्रास दिलेला आहे त्यांनी, त्यांचं चॅनल डिलीट मारलेलं आहे बघा. मला पण एवढी कहाणी काय माहिती नाहीये, पण मी दोघाकडून ऐकले, त्यांना खूप त्रास झाला, त्याच्यामुळे त्यांनी चॅनल त्यांचं डिलीट मारलं. आणि त्यांच्याशी माझं जास्त बोलणं ओपन मध्ये झालेलं नाहीये.
ಹಲೋ.
असं झालं. अनिल दादा, माझं इंस्टाग्राम पण ह्याच आयडीने आहे बरं का. नाही, असं मला आता ओपन मध्ये सांगता येणार नाही, कारण त्यांनी म्हणजे नाव ओपन करायला सांगितलं नाही. ते बघा, मग त्यांना बाकीचं बोललं तर त्या गेल्या पण बघा.
तुम्हारा शादी फिक्स हो गई, मेरे को कॉल करके बताना.
तुमचे पण व्हिडिओ छान आहेत. आज पाहिले मी सकाळी, पण जास्त नाही पाहिले, थोडेच पाहिले.
सुती मोबाईल कॉल
कैलास दादाला माझ्या ह्याच्या लाईव्ह मधनं हाईड झाले. इंस्टावर आहात तुम्ही? हो, इंस्टावर आहे आणि व्हिडिओ पण आहेत इंस्टावर बरेच. सेम आयडी आहे इंस्टावर. सेम आयडी आहे Bhagyashree journey. बरं बरं, चालते राहील. पहा, तिथले पण व्हिडिओ छान आहे. मग कुठे चालली बाळा? सोलापूरला चालले. सोलापूरला चालले बाई. झुक झुक आगीन गाडीमध्ये. हा, मामाच्या, पण मामाच्या गावाला नाही चालले. पण मामाच्या गावात नाही चालले. ते आपलं कुणाचंच गाव नाहीये.
सोलापूरला येते जाऊन. ऋतिक वगैरे आलं होतं ना? किती वाजेपर्यंत होते काल पूजामध्ये ऋतिक? मला तर म्हणलं 5-5:30 ला घरी आलो.
चार्जिंग ಇಲ್ಲ.
एकच बोलत मी कसं जाऊ मम्मी, भाऊजी कुठे आहेत? दिसते का? नाही दिसते. तिथं थांबलेत. एका जागेवर कधी बसणार आहेत? लवकर गेले कुठे पण रडत होते. हो, मला म्हणले आरती ताई कुठे गायब झाले हो बोलता बोलता. हा ना, मग ते चहा करायचं होता ना, चहा करायला गेले असतील त्या. अनिल दादा चहा करायला नाही का म्हणत होते चहा करायचा, चहा प्यायला गेले असतील. अरे घरी आल्यावर मी खूप रडली आणि रात्री 1:30 वाजता खुशीचा फोन आला की तिला ताप खूप आलाय म्हणून, ताप राहीना गेलाय. मग आज नेणार होती, काय झालं काय माहिती. त्यात ऋतिकनं नवीन ऑफिस घेतले ना, त्याच्या साफसफाई चालू आहे वाटतं. दोन ऑफिस आहे. सांगितलं का काल ऋतिकनं? जय जिजाऊ, जय शिवराय शंभूराजे. धन्यवाद तात्या भाऊ, स्वागत आहे तुमचं Bhagyashree journey मध्ये. Bhagyashree like done 3 number. धन्यवाद बाई. मोबाईलला फक्त डबल टॅप करायचा, लाईक डन होत. फक्त दोनदा करायचा, लाईक डन होते. तुला एवढं येत नाही ना, फक्त मोबाईलला असं करायचं.
ಯಾರು? ಹಲೋ ರೇ. ಅವಿ ಮಮ್ಮಿ ಫೋನ್ ಯಾಕೆ रे?
झालंय का नाही मी सांगते तुला, फक्त डबल टॅप कर असं.
ಅವೆ ಏದಕ್ರಿ ಗುರು ಗುರು ಸೊಲ್ಲಾಪುರ ತಗೊಂಡಿದ್ದಾರೆ ಆಯುಷ್ ಮಾತಾಡ್ತಾರೆ.
तात्या भाऊ, माय गार्डन हे जे आहेत ना, माझ्या मोठ्या बहीण आहेत, त्यांचा पण चॅनल आहे माय गार्डन या नावाने, पण तिला एवढं चालवता येत नाही, म्हणजे एवढे व्हिडिओ टाकत पण नाही, कधीतरी टाकते व्हिडिओ.
ಅಲ್ಲಿ ಬಂದನ ನೋಡಿ ಸಾದಿದು.
केला हा, झाला. अरे वा, झाला झाला
ಹಲೋ.
झाला की चहा पाणी झाला?
ಹಾ.
नमस्कार ताई.
ಅಲ್ಲೇ.
बाई, तात्या भाऊ नमस्कार म्हणताय तुला.
ಅದೇ ಆ ಕಡೆ ಹೋಗು.
त्यांच्या पण चॅनलला विजिट द्या.
ಹಲೋ ಅಪ್ಪು.
ते लाईव्ह वगैरे काही घेत नाहीये आणि कधीतरी व्हिडिओ टाकते.
ಅಣ್ಣಾಗ ಆರಾಮಿಲ್ಲ. ಸೊಲಾಪುರ ಬಡ್ದೆ ನಾನು ಬರ್ತಾ ಮಾತು ರಾತ್ರಿ ಹೊಂಟಿರ್ತಾಗ.
तिथं होते मी तोपर्यंत तिला टाकायला जरा हे करत होते, पण आता बंद झाले तिचे.
ತೋರ್ಸ್ಕೊಂಡ್ ಬರ್ತಪ್ಪಿ. ಇಲ್ಲಿ ಪಪ್ಪನ್ ಕೂಡ ಮಾತಾಡು. ನೀವೇ ಮಾತಾಡ್ ಚಂದ.
तात्या भाऊ, कपिल दादा म्हणून कोण होते ते?
ಅಲ್ಲೇ ಹೋಗಿ ಊಟ ಮಾಡೋಣ.
आता मगाशी मी रुपाताईच्या लाईव्हला पाहिलं, एक्सपायरी झालेत म्हणून.
ಕಿಲಿ ಚೆನ್ನಾಗಿ.
नमस्कार नमस्कार म्हणतायत बघा माय गार्डन. हो, नक्की ताईला सपोर्ट राहील आपला ताई. धन्यवाद. कोण होतं ते कपिल दादा? कपिलच का? हा, कपिल. मी नाही त्यांना ओळखत म्हणा, पण आईची बी बहुतेक कम्युनिटी पोस्ट आहे बहुतेक. आणि आता मी सहज म्हणजे लाईव्ह घेण्यासाठी मोबाईल घेतला होता, तर ह्यांचं लाईव्ह चालू होतं रुपाताईचं, म्हणून मी थोड्या वेळ थांबले तिथं. तर त्या रडत होत्या आणि सांगत होत्या की एक्सपायरी झाली असं तसं. हो ताई, रात्रीच कळलं मला. काय झालं त्यांना नक्की? हा, म्हटलं त्या म्हणजे बरेच जण म्हणत होते की आम्हाला सपोर्ट करत होते, माझ्या लाईव्हला येत होते, माझ्याकडे येत होते, कोल्हापूरचे होते ते कपिल दादा. हा का? मग आई ओळखत? हा, आई तर ओळखणारच मग.
ಹ್ಮ್.
जनरल चालले बघा मी. लय वाज तर येईल.
ಫೋನ್ ಮಾಡಿ.
मी होतो रुपाताईच्या लाईव्ह वरती. हा, तुम्हाला पाहिलं होतं म्हणून तर तुम्हाला विचारलं ना दादा मी. तुम्हाला नमस्कार पण घातला होता, तुम्ही मला घातला होता.
आपका
मी नव्हते ओळखत त्यांना.
बघते. अच्छा.
अच्छा, आजारी होते का? ते त्यांच्या आत्म्याला शांती दे.
अच्छा.
म्हणजे असं कोण आपण ओळखत असेल आणि असं काही झालं की थोडं वाईट वाटतं. आणि त्यात रुपाताई तर खूप रडत होत्या. म्हटलं अजून ह्यांना, कारण त्या दिवशी त्यांच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला होता म्हणून त्या दिवशी पण रडत होत्या ना त्या. मग आमचं काल का काहीच विषय झाला होता त्याच्यावर. म्हणलं आज परत ह्यांना काय झालं रडायला, म्हणून थोडं थांबून पाहिलं. त्यांच्याबद्दल कैलास दादांना पूर्णपणे माहिती आहे बरं का ताई, मला एवढी माहिती नाही. ओके ओके, चालते. आणि काय झालं माहिती का दादा, कैलास दादा माझ्या लाईव्हवरनं हाईड झाले. त्यांच्या कमेंट येत नाही येत मला. त्यांनी दुसऱ्या ह्याच्यावरनं, आयडीवरनं करतायत तरी पण सपोर्ट. असं म्हणजे व्हिडिओला येते कमेंट त्यांची मेन आयडीला, पण लाईव्हला येईना गेली. तर आज मला व्हिडिओला त्यांनी कमेंट केली की असं असं मला तुमच्या ह्याच्यावरनं हाईड झाले म्हणून, म्हणजे मला काही काढता येत नाही. आता ते बघू सुनबाई आल्यानंतरच. लय वाईट झालं ताई. हा ना, असं म्हणजे कोणाचं ऐकलं की वाईट वाटतंच हो. असं असं काही नाही की नातेवाईकच वगैरे, पण असं नातेवाईकापेक्षा जवळचं असं कोण असं गेलं ना की जास्त वाईट वाटतं.
झगड़ा होता है बिहार में।
आरती ताई गेल्या वाटतं.
फोटो अच्छा.
कैलास दादांनी जे व्हिडिओला तुमच्या कमेंट केली आहे ना, ती कैलास दादा ब्ल्यू द्या. व्हिडिओवरनं पण ब्ल्यू द्यायला जातंय का? का? अरे वा, छान की मामा भाचे मग. पण व्हिडिओवरनं पण ब्ल्यू देता येतं का?
ఉంది పిల్లలు చూడొద్దు.
मला एवढं नाही माहिती.
మనం ఫోన్ చూద్దాం రా. చూడు, ఏముంది? ఏం లేదు కదా. దా, దా, ఏం లేదు.
मला ते सुनेनं खोलून दिलेलं आहे युट्यूब.
చూడు, ఫోన్ చూడు, ఫోన్ చూడు, ఫోటో చూడు.
हे माझ्या हातचा तिला स्वयंपाक खूप आवडायचा ना, त्यामुळे ते युट्यूब खोलून दिलं होतं. पण तिनं होती त्यावेळेस ना, त्यामुळे तिनं सगळं करत होती. पण एवढं मला आता तरी बरंच शिकले मी आता. यूट्यूबचे व्हिडिओ आपले
उद्या घालतो.
आपले कुटुंबच आहे ना ताई?
जरा व्हॉट्सअपला
हो ना.
घाल.
मग मी नाही, मी काय म्हटलं, नातेवाईक म्हटलं हो. नातेवाईक म्हटलं, कुटुंब नाही. नातेवाईक जास्त गेलं ना कधी पण असं आपल्या ह्याच्यातनं खरं सांगू का, नातेवाईकापेक्षा आता हे जे आपला ग्रुप आहे का युट्यूबचा, म्हणजे असा एखाद्या वेळेस ते जरी नाही आले ना तर असं काळजी वाटते की का नाही आले, व्हिडिओ का नाही टाकला असा म्हणून, नाही का.
करून पाठवून दिल्या तुला.
भले आपण एकमेकाला ओळखत म्हणजे फक्त फेसवरनच जर ओळखत असेल ना तरी असं ते म्हणजे एक वेगळीच अटॅचमेंट झाली. हो, व्हिडिओला सुद्धा व्ह्यू द्यायला जमते, चालते, बघते मी, प्रयत्न करते लाईव्ह संपल्यानंतर. आणि शेजारीच आहे, 10 किलोमीटर अंतरावर आहे फक्त. हो का? अरे वा.
क्या चाय ना, चाय दामा, चाय राणी, चाय राणी, चाय चाय दामा.
फोन पे कर.
हाँ, चाय.
आराम राहा जरा, अभ्यास उभ्यास करा.
एक 4 मिनिटं लाईव्ह ठेवते आणि बंद करते.
गेले की अभ्यासला बसा, त्यांना बी चांगलं वाटतं.
जवळ आले पण मला वाटतं सिग्नलची साठी थांबले होते गाडी. आले सोलापूर जवळ. काही काही लोक तर उतरून चाललेत पण.
मग गाडी कौन सा?
मेरा बेटा है मेन. मेन नहीं, वहाँ उडपी में रहता हूँ. पढ़ने को उधर डाला, बड़ा लड़का मेरा.
चाय चाय चाय.
यूपी नहीं रे, उडपी.
चहाचं नाव घेतलं पण
उडपी उडपी में.
हॅलो, अभी ये सब फोन.
चला, लाईव्ह बंद करते.